स्थानिक भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत लोकसेवक उमेश पंडितराव सानप वय 39 वर्ष, पद भूकरमाफक उपअधीक्षक कार्यालय, राहणार खटकेश्वर नगर लोणार यांनी तक्रारदार यांच्याकडून तडजोडीअंती 60,000 रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी माऊली गजानन हॉटेल बसस्थानकाजवळ सापळा रचून रंगेहात पकडल्याची घटना दिनांक 17 जानेवारी रोजी घडल्याने एकच खळबळ उडाली. यातील तक्रारदार यांनी प्लॉटची आखणी व मोजणी लवकर करण्यासाठी लोकसेवक हे 80,000 रुपये मागणी करीत असल्याची तक्रार लाचलुचपत विभाग बुलढाणा यांच्याकडे प्राप्त झाली होती. 17 जानेवारी रोजी लाच पडताळणी कारवाई आयोजित केली असता भूकरमाफक उमेश सानप यांनी तक्रारदार यांना 80,000 रुपये लाचेची मागणी करून लाचेचा पहिला हप्ता 60,000 रुपये स्वीकारण्यास संमती दर्शवून उर्वरित 20,000 रुपये काम झाल्यावर स्वीकारण्याचे मान्य केले. आयोजित सापळा कारवाई दरम्यान लोकसेवक उमेश सानप यांना पंचासमक्ष लाचेचा पहिला हप्ता 60,000 रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. लोकसेवक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध लाच मागणीबाबत लोणार पोलीस स्टेशन येथे कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदर कार्यवाही ही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अपर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी श्रीमती शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक सापळा पोलीस निरीक्षक रमेश पवार, सापळा मदत पथक श्याम भांगे, प्रवीण बैरागी, जगदीश पवार, विनोद लोखंडे, रणजित व्यवहारे, शैलेश सोनवणे, नितीन शेटे यांनी पार पाडली. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.